चिक्कमंगळूरच्या ईशान्येला बाणावर होते. तेथील सुभेदार लिंगाप्पा याचा तातडीचा खलिता चिक्कदेव राजाला पोहोचला. तसे त्याचे होश उडाले. खलिता हवेत भिरकावत तो आपल्या म्हैसूरच्या दरबारात तावातावाने ओरडू लागला. आपलं राज्य इतकं विकलांग कधी झालं? आपलं हेर खातं एवढं ढिसाळ कधीपासून झालं? काय झालं हुजूर? तो संभा मराठा आपली 10,000ची फौज घेऊन बाणावर जोड पोचलाय आणि त्याची साधी गंधवार्ता देखील आम्हाला नसावी? तो तर जंगलातल्या उंदराचा पोर आहे हुजूर, इथवर पोचेलच कसा? आपण सारे कोणत्या स्वप्नात आहात? संभाची स्वतःची 10,000 फुरफुरती घोडी आहेतच, शिवाय हुक्केकरीकर बसप्पा नायकालाही त्यानं नांदी लावलेला आहे. त्याची 5,000ची फौज संभासोबत आहे. चिक्कदेव राजा अधिकच वेळ दौडत बसला नाही. त्याने तातडीने सैन्याची बांधाबांध केली. तो स्वतः तडफेनं बाणावरकडे धावून गेला. सह्याद्रीसारखा इकडे पाऊसकाळ नव्हता, त्यामुळे संभाजी महाराज मनातून खूप खुश होते. गोवळकोंड्याचे दिवाण मादन्ना पंडित वचनाला जागले होते. दिल्या शब्दाप्रमाणे त्यांनी 10,000ची फौज संभाजी राजांच्या दिमतीला दिली होती. हुक्केकरीकर बसप्पा नाईकही संभाजी महाराजांच्या पाठीशी होते. तेवढ्यात संभाजी राजांना खबर येऊन धडकली. 15,000ची फौज घेऊन स्वतः चिक्कदेव राजा अंगावर धावून येतोय. संध्याकाळपर्यंत फौजेला फौजा भिडतील. ती खबर ऐकून संभाजी राजे रणमदाने धुंद झाले. ते गरजले, याचा अर्थ चिक्कदेव मोठाच डावपेच खेळतोय नाही? आम्ही सावध होण्यापूर्वीच धाडसानं आक्रमण चढवायचा त्याने बेत आखलाय. दुसऱ्या दिवशी सकाळी युद्धाला सार्वत्रिक अशी सुरुवात झाली. पण चिक्कदेव धाडसी, मगरूर, लबाड तसाच ताकदबाज होता. सकाळपासून दोन्ही फौजांमध्ये तशा अधूनमधून कुरबुरी, थोडीफार तलवारबाजी आणि अल्पशः चकमकी होऊ लागल्या. पण कोणी कोणास खरा अंदाज द्यायला तयार नव्हते. कशीबशी दुपार टळली. एकाएकी दूरवर पावसाच्या धारा खाली कोसळाव्यात तसे दृश्य दिसू लागले. घोड्यांचे लगाम खेचून उभे असलेले स्वार, मोठमोठ्या तोफान शेजारचे गोलंदाज, भालाईत, राऊत, भिस्ती सारे अवाक होऊन वर आभाळाकडे बघू लागले. त्या पर्जन्य धारा नव्हत्या, तर तो वास्तवातला बाणांचा पाऊस होता. अचानक सू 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 करत बाण पुढे येऊ लागले. रप रप करून घोड्या माणसांच्या पाठीत पोटात घुसू लागले. एक अवकाशातून झेपावत येणाऱ्या त्या बाणांना दिशा माहीत नव्हती. पिसाळलेल्या मधमाशांसारखे ते दिसेल त्याचा चावा घेत सुटत होते. घोड्यांच्या मानेत, जबड्यात, डोळ्यात, सैनिकांच्या मांड्यात, दंडात कचाकच बाण घुसू लागले. त्यांची तीक्ष्ण टोके इतकी धारदार होती की साधारण शरीरातून रक्ताचे उमाळे आणि चिळकांड्या फुटत होत्या. त्या भयानक माऱ्याने गझब उडवला. मराठ्यांची दानादान उडाली.
स्वतः छत्रपती संभाजी महाराज आणि हरजीराजे आणि कलशांची घोडी रणातून थैथै नाचत होती. मराठ्यांकडे कोणत्या गोष्टींची वानवा आहे याचा अचूक अंदाज करून चिक्कदेव राजाने हमला चढवला होता. एकावेळी 10 गड्यांना लोळवणारी ताकद असणाऱ्या मर्द मराठ्यांच्या छात्या फुटत होत्या. मराठ्यांचे लष्कर आणि त्यांच्या मित्रांचे लष्कर मोडल्यात जमा होते. आता रणभूमी सोडून जाण्याशिवाय इलाज नव्हता. रात्री पुन्हा आक्रमण होण्याची शक्यता नव्हती. शिताफीने तेथून लवकरात लवकर निघून जाणेच शहाणपणाचे ठरणार होते. खलबते झाली. रणांगणातून दूर पडून जायची नामुष्की आयुष्यात संभाजी राजांवर प्रथमच ओढवली होती. एकोजी राजांच्या तंजावराकडे निघायचे नक्की झाले होते. रात्रभर फौज पळत होती. दमल्या भागल्या फौजेंचा वेग मंदावला. ओढ्यात, पाण्याकाठी आणि झाडाबुडी माणसे जनावरे थांबू लागली. जखमा बांधल्या जात होत्या. संभाजी राजांचे डोळे सुजल्यासारखे दिसत होते. त्यांच्या नाकावर मुका मार लागला. उजवा दंड एका बाणाने भेदला गेला. ती जखम खूप वेदना देत होती. जोत्याजी केसरकर, कवी कलश, रायप्पा महार सारेच हिरमुसले होते. वाटेत खाशांचा तात्पुरता बिचवा एका ओढ्याखाली उभारला गेला होता. तेथे पाठोपाठ चिक्कदेव राजाचा एक हरकारा येऊन पोहोचला. म्हैसूरकर चिक्कदेव राजाने शंभूराजांना खडसावणारा खलिता धाडला होता आणि तो खलिता कवी कलश मोठ्याने वाचवून दाखवत होते. मराठ्यांनो, तुमच्या सह्याद्री पर्वतात तुम्ही परत जा. तुमचा आमच्या दक्षिणेशी अजिबात संबंध नाही. आमच्या तडाख्यातून तुम्ही जेवढे वाचलात ती तुमच्या देवदेवतांची कृपा समजा. बाणावरची हद्द आम्ही म्हैसूरकरांनी आता तलवारीनी आणि बाणानीच आखली आहे. यापुढे म्हैसूरच्या राजाकडे डोळे वर करून बघाल तर तुमचे डोळेच फोडून टाकू. एकोजी राजांनी सल्ला दिला, तुमचा हक्काचा रायगड सोडून तुम्ही अधिक काळ दक्षिणेत राहणं चांगलं नाही. त्वरेनं माघारी निघून गेलात तर सह्याद्रीच्या सुरक्षित कवचात टिकून तरी राहाल. ते शक्य नाही काकासाहेब, जखमी छाव्यासारखे शंभूराजे गरजले. एकतर पराभूत तोंड करून आमच्या मुलखात माघारी जाणं हे आमच्या जातीला आणि कीर्तीला शोभणारं नाही. लष्करामध्ये उत्साहाचा, ईर्षेचा अग्नी पेटवण्यासाठी कर्नाटक तामिळात आम्ही चालून आलो होतो. पराभवाच्या रोगाची लागण होऊन माघारा मायभूमीत जाण्यासाठी नव्हे. गळ्यामध्ये पराभवाचा, नामुष्कीचा लोडणा बांधून गोठ्यात परतणाऱ्या मुक्या जनावरांसारखं माघारा फिरणं आमच्या रक्तात नाही. मंदिरात पुन्हा विजयाचा तुरा खोवीन आणि जमलंच नाही तर आल्या वाटेनं तोंड काळं करून इथून निघून जाईल. बोलता बोलता संभाजी राजाने त्रिचनापल्लीची सखोल माहिती काढायला सुरुवात केली. त्यांनी रायप्पांना लागलीच हुकूम केला, रायप्पा, आपले स्वार शिपाई घेऊन आजूबाजूच्या गावात जा. मला जास्तीत जास्त चांभार ताबडतोब पाहिजेत. ज्योत्याजी आणि कविराजांवर वेगळी जोखीम सोपवली गेली होती.
कावेरी नदीच्या पल्ल्याड आणि अल्ल्याड जेवढ्या कोळ्यांच्या वस्त्या होत्या त्या सर्वांच्या मोठमोठ्या होड्या एकत्र करायचा हुकूम झाला. नावाड्यांसह होड्या काही दिवसांसाठी भाड्यावर घेतल्या गेल्या. जवळपास हजारभर नावा आणि होडकी त्या विशाल नदीमध्ये एका बाजूला गोळा करण्यात आला. मशालीच्या उजेडात शंभूराजांची चर्या खूपच निर्धारी दिसत होती. त्यांनी नदी पल्ल्याडच्या निद्रेच्या अधीन झालेल्या त्रिचनापल्ली नगरीकडे आणि तिथल्या उंच पाषाणकोटाकडे बघितले. इशारा मिळाला तशा नावा सरसरा करत पाणी कातरत पुढे निघाल्या. वल्ही नेटाने हलू लागली. शंभूराजांची ती चतुरंग सेना उजाळता उजाळता त्रिचनापल्लीच्या कुसाला भिडली. अचानक गुपचूप झालेला तो हमला बघून त्रिचनापल्लीमधले सैनिक बावरले. एंद्री एंद्री मराठा एंद्री असा आतून गिल्ला ऐकू येऊ लागला. तटबंदीच्या बुरुजांवर बाणाईत उभे राहिले. त्यांच्या भाल्यातून ते जीवघेणे बाण सू सू करून सुटू लागले. चिक्कदेव राजांची शिबंदी बाणाचा पाऊस पाडत होती, पण मराठे आणि त्यांचे मित्र माघारी हटत नव्हते. नावेत होड्यात समोरच्याच बाजूला चर्मकारी पथक उभे होते. राजांनी जाड वातड चामड्याचे झगे आणि डोक्यावर तशाच जाड कातळी टोप्या शिवून घेतल्या होत्या. येणारे बाण कुचकामी ठरत होते. तेल लावलेल्या त्या कातडीवरून खाली ओघळून पडत होते. चिक्कदेव राजांच्या हुकमी शस्त्रांचा फारसा उपयोग होत नव्हता. त्रिचनापल्लीच्या कुसाच्या भिंतींना भगदाडे पडू लागले. हत्ती आणि हत्तींचे बळ घेतलेले मराठे आता आत घुसू लागले. प्रवेशद्वाराच्या फळ्यावर हत्तींनी टकरा मारल्या. त्यांच्या मस्तकानी दरवाजे फुटले. मराठ्यांच्या फौजा आत घुसल्या. रस्तोरस्ती संघर्ष पेटला. तिन्ही सांजेपर्यंत त्रिचनापल्ली शहर ताब्यात आले. विजेत्या संभाजीराजांना हसू फुटले. 2-3 दिवस खूपच रणसंग्राम माजला होता. मराठे धाडसाने शिड्या लावून तटबंदीवर चढायचा प्रयत्न करत, हत्ती दरवाजा फोडायचा प्रयत्न करत. दोन्ही दलात आणीबाणी, भालाफेक आणि गोळागोळी चालली होती. घोडी रक्ताच्या थारोड्यात खाली कोसळत होती. तोफेच्या तडाख्याने भाजलेले हत्ती गडबडा लोळण घेत होते. खूप दणकाफणकी हाणामारी सुरू होती. आगीचे ते लोळ आता बारूदखान्यात पडताच आगीला आग भिडली. धडाम धूम असे स्फोटांचे महाभयंकर आवाज झाले. किल्ल्यावरच्या कचेऱ्या, गस्तीच्या चौक्या धाडधाड पेटू लागले. एक बारूदखाना तर तटबंदी शेजारीच होता. त्याने एवढा धमाका उडवला की बाजूची तटबंदी कोसळून खाली खंदकात जाऊन पडले. धूर, धग आणि आगीने मोठा गजहब मांडला. अनेक म्हैसूर स्वार शिपाई त्या वणव्यात जडून भरडून निघाले. त्या भगदाडाच्या तोंडातून त्या पाषाणकोटाच्या आतली पळापळ दिसू लागली. किल्ल्यातील सरदार, मानकऱ्यांची पोरे तिथे उभी राहून छात्या पेटू लागली. कापातीन कापातीन, वाचवा, निर्तिंग निर्तिंग म्हणून आकांत करू लागले. शंभूराजांनी इशारा केला तसे अग्निबाण थांबले. एकदाचा किल्ला पडला. शंभूराजांनी सुटकेचा श्वास सोडला. हरजी आणि एकोजींनी राजांची पाठ थोपटली. श्रीरंगपट्टमच्या त्या पाषाणकोटावर मराठ्यांचा भगवा झेंडा प्रथमच डौलाने फडकू लागला.